नमस्कार. आमच्या मंडळाचं नाव श्री संत गोरा कुंभार गणेशोत्सव मंडळ मिरज. आमची मंडळाची स्थापना 6 जून 1977 रोजी झाली. आमच्या मंडळातले ज्येष्ठ सभासद आणि लोकांनी लहानपणी असताना मंडळ स्थापन केलं होतं. तो वारसा आता आम्ही यंग पिढी पुढे चालू चालू आहे. ह्या मंडळात 47 वर्ष आहे. त्यामुळे आता आम्ही एक या काय तर यंग पिढी आहे काय तर नवीन काय करायचं म्हणून आम्ही या गोरा कुंभारची एक मूर्ती असं स्थापन केलेली आहे. त्यात त्यांचं पूर्ण जीवनचक्र दाखवलेलं आहे. त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह पूर्णपणे कुंभार व्यवसायावर होता. ते फक्त आम्ही या मंडळाच्या ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
मराठी न्यूज हे जगातील सगळ्यात फेवरेट आजपर्यंत शेवटपर्यंत होणार आहे, कारण हे एबीपी माझापेक्षा पुढे जाणार. कारण हे गल्लोगल्लीत येऊन ही लोक जी स्थापना करतात, गल्ली गल्लीतले लोक जी ते माहिती देतात, ह्यांचं खरोखर आभार आहे मी. कारण का सांगू, कारण गोरगरीब मदत करणारा माणूस हे कोण आहे? CT INDIA NEWS आहे. यांना सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. कालिके गणेशोत्सव मंडळतर्फे हे गरिबाच्या मंडळ आहे आमचं. हे अर्जुन उलवाना गणपती बसवला आहे, तरी सुद्धा हिनी गोर गरिबांसाठी राबत्यात. यांना कोणतर हे करा, सपोर्ट करा.
लोकांना कळावा व आपल्या वारकरी संप्रदायाचा त्यातून लोकांना कळावा व प्रत्येक वर्षी असंच आम्ही समाज प्रबोधनपर वेगवेगळे अशी मूर्ती करत असतो व असे वेगवेगळे कार्यक्रम करत असतो.
सर्वजण या छत्रपती शिवाजी महाराज तरुण गणेशोत्सव मंडळाचे पूर्णपणे सर्व भावी कार्यकर्ते. हा आमचं मंडळ सन स्थापना 1982 सालापासून आमची ही परंपरा चालू आहे. त्यामुळे 1982 सालापासून आमचे जे पूर्वज होते त्यांनी आता.